नमस्कार मंडळी, उन्हाळी वाळवण भाग 3मध्ये आज आपण रव्याचे पापड बघणार आहोत. तर भाग 1 आणि 2मध्ये सुद्धा काही पारंपरिक आणि आजीच्या पद्धतीने शिकवलेले पदार्थ दाखवलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. त्याची लिंक मी शेअर करणारच आहे. तर भाग 3मध्ये आजचा पदार्थ आपण रव्याचे खमंग कुरकुरीत असे रव्याचे पळी पापड करणार आहोत. अगदी बनवायला सोपे आहे, झटपट तयार होतात आणि चवीलाही खूप छान लागतात. तर या उन्हाळ्यामध्ये रव्याच्या पापडपासून आपण सुरुवात करणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. तर रेसिपीला सुरुवात करू. इथे बघा, एक ग्लास मी बारीक रवा घेतलेला आहे, त्याबरोबर लाल मिरच्याचा कूट घेतलेला आहे 2 चमचे, 2 चमचे जिरं आहे, 2 चमचे ओवा आहे, अर्धा चमचा पापड खार घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकणार आहोत. तर आता इथे एक पातेलं घेतलेलं आहे, यामध्ये आपण रवा भिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी अंदाजे 2 ग्लास मी इथं पाणी टाकणार आहे. रवा भिजेल इथपर्यंतच आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर हा रवा मी भाजून घेतलेला नाही आहे, कच्चाच रवा इथे आपण वापरणार आहोत. तर इथे हा 1 ग्लास रवा मी या पाण्यामध्ये भिजवून घेत आहे. अगदी 10 मिनिटं रवा भिजवून घ्यायचा आहे. तर आता छान मिक्स करून घ्यायचं. तर सर्व साहित्य तुम्ही आवडीनुसार कमी जास्त वापरू शकता. तर आता रवा छान मिक्स करून झालेला आहे. यावरती झाकण ठेवून 10 मिनिटं आपण बाजूला ठेवून देणार आहोत. तर आता एक ग्लासला इथं मी 5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर एका पातेल्यामध्ये 5 ग्लास पाणी घ्यायचं आहे. ज्या भांड्याने आपण रवा मोजून घेतलेला आहे त्याच भांड्याने आपल्याला पाण्याचा अंदाज घ्यायचा आहे. तर मी ग्लासमध्ये रवा घेतलेला होता, तर मी त्यानुसारच पाणी घेत आहे. त्यानंतर यामध्ये बघा मिरचीची पूड, जिरं, ओवा आणि पापडखार आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर तुम्ही एका पातेल्याने सुद्धा रव्याचा अंदाज घेऊ शकता आणि त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. तर आता पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर हा भिजवून ठेवलेला रवा यामध्ये टाकणार आहोत. अगदी झटपट असे हे पापड तयार होतात आणि बनवायलाही फार सोपे आहेत. जर तुम्हाला सारण पातळ वाटत असेल तर यामध्ये तुम्ही अजून थोडासा रवा भिजवून टाकू शकता किंवा तुमचं सारण घट्ट झालं असेल तर तुम्ही पाणी गरम करून सुद्धा यामध्ये टाकू शकता. अतिशय सोपी पद्धत आहे, बनवायला पटकन होतात. अतिशय शिरा उपमा केल्यासारखा हा पदार्थ तयार केला जातो. तर आता बघा छान असं उकळून झालेलं आहे. झाकण ठेवून मी याला कमी गॅसवरती शिजवून घेत आहे, म्हणजे रवा छान फुलल. तर तुम्ही बघू शकता छान असं घट्ट झालेलं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. आपल्याला जास्तही घट्ट करायचं नाही आहे, कारण जसजसं सारण थंड होईल तसतसं हे सारण घट्ट होत जाणार आहे. तर त्याप्रमाणे आपण हे सारण पातळच ठेवणार आहोत. तर आता इथं आपलं हे सारण तयार झालेलं आहे आणि हे आमचं छानपैकी असं टेरेस आहे, पण आम्ही सोलर लावल्यामुळे इथे ऊन फार कमी येत असल्यामुळे मी हे कमी प्रमाणात पापड बनवत आहे. तर तुम्ही बघू शकता ऊन अजिबातच नाही आहे, थोडं ऊन असल्यामुळे मला हे थोडं थोड्या प्रमाणात करावं लागत आहे. तर इथे आता प्लास्टिकची एक सीट ठेवलेली आहे, त्यावरती आपण हे पापड तयार करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता सारण पहिल्यापेक्षा थोडं घट्ट झालेलं आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एका पळीच्या साहाय्याने आपण हे पापड टाकून घेणार आहोत. तर अशा सोप्या पद्धतीने हे पापड तयार होतात. अगदी झटपट आपण हे पापड तयार करू शकतो. शेवटचा पापड करेपर्यंत सुद्धा हे सारण घट्ट होत नाही, अशाच पद्धतीने राहते. तर तुम्ही सहज हे पापड करू शकता. तर याच पद्धतीने बघा मी आता हे पापड करत आहे. जर मदतीला कोणी नसेल तरी तुम्ही एकटे हे पापड सहज टाकू शकता. अगदी सोपी पद्धत आहे आणि सहज पडतात, त्यामुळे करायला काहीही अवघड नाही आहे. तर एका ग्लासमध्ये माझे अंदाजे 50 पापड झालेले आहेत. तर आता इथे सर्व पापड टाकून झालेले आहेत. आता हे वाळवून घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी बघा मी असे प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. माझ्याकडे उन्हाचा प्रॉब्लेम असल्यामुळे मला या पद्धतीनेच हे पापड वाळवून घ्यायचे आहेत. तर आता इथे मी एका प्लेटवरती ठेवलेले होते. त्यानंतर बघा इथे पापड छान वाळून झालेले आहेत आणि इथे मी तळूनसुद्धा तुम्हाला दाखवलेले आहेत. मस्त कुरकुरीत पापड तयार होतात. तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. धन्यवाद.